कसं आहे की विदर्भातल्या जागा वाटपावरून रात्री नाना पटोले आणि संजय राऊत यांच्यामध्ये नाराजी अंक सुरू झालेला काल समोर आले. मला मिळालेल्या माहितीनुसार त्यांच्यातली नाराजी फक्त शाब्दिक नाही, फार मोठी तुतुमय झाली. एवढंच नाही तर काँग्रेस आणि ठाकरे गटाच्या बैठकीत एकमेकाला गचुऱ्या धऱ्यापर्यंत भांडणं गेलेले आहेत, फक्त माध्यमाच्या समोर आलं नाही असा माझा दावा आहे. दुसरी गोष्ट अशी की ठाकरे गटाला विदर्भात पाय ठेवू द्यायचा नाही असा नाना पटोलेचा निर्णय ठाम दिसतोय आणि म्हणून एकूणच पाहता कुठल्याही क्षणी महाविकास आघाडीमध्ये प्रचंड भूकंप होऊ शकतो आणि उद्धव ठाकरे गट बाहेर पडू शकतो. त्याचं कारण आहे की प्रदेश काँग्रेसला सोडून संजय राऊताला हाताशी धरून दिल्ली स्वराशी अर्थात राहुल गांधीसोबत वाढवलेली सलगी प्रदेश काँग्रेसला मान्य नाही आणि म्हणून उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये नाराजी नाट्य सुरू झालंय. एवढंच नाही तर ह्याचं अंतिम सत्य म्हणजे महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होऊ शकते, हे त्रिवार सत्य.